आमचे उमेदवार आणि आमदार आमचे मोहन अण्णा, त्याचप्रमाणे माजी आमदार आदरणीय ओमप्रकाश पोकर्णा, मंचावर बसलेली सगळी सन्मान्य मंडळी, आता सगळ्यांची नावं न घेता आदरणीय विशेष करून आता आपल्या पक्षामध्ये आमच्या आंबेडकरी चळवळीचे जे नेते आले ते आपल्या महानगरपालिकेचे सन्मान्य सदस्य राहिले, ते सन्मान्य सुरेशभाऊ गायकवाड आणि त्यांची सगळी चमू, मी त्यांनाही मनापासून धन्यवाद देतो. आणि सगळे मंचावर बसलेली आदरणीय मंच उपस्थित माझ्या मोठ्या संख्येनं माता बहिणी, आमचे वडीलधारी मंडळी, युवक मित्र, म्हणजे वेळ सांगायचं फक्त. तर ही निवडणूक आपल्या सगळ्यांसाठी आणि विशेष करून नांदेड जिल्ह्यासाठी महत्वाची. नांदेड जिल्हा हा अनेक वर्ष आपल्याला स्वातंत्र्य मिळून सुद्धा पारतंत्र्यात राहिलं. म्हणजे मगाशी मी उल्लेख केला की डॉक्टर माधवराव किन्हाळकर सारखं चांगलं नेतृत्व, अशा चांगल्या नेतृत्वाला दाबणारं जी जमीदारी वृत्ती होती, हिटलरशाही वृत्ती होती, त्या हिटलरशाही वृत्तीनं आपलं आणि आपल्या सोबत असलेली दोन लोक त्यांचं भलं होईल आणि मग बाकीचं आपण सगळ्यांना वेठीस धरून या जिल्ह्यातल्या विकासाच्या नावानं आपले घरं कसे भरता येईल त्याच्यावर सातत्यानं काम केलं. आणि म्हणून चांगली लीडरशिप या जिल्ह्यामधून डॉक्टर साहेब या जिल्ह्यातली चांगली लीडरशिप संपवण्याचं काम त्या काळामध्ये झालं आणि म्हणून या पापातून आता आपण मुक्त झालो आणि एक सर्वसामान्याचं नेतृत्व करणारी व्यवस्था, सगळ्या लोकांना न्याय देणारी व्यवस्था आणि आमच्या नांदेड जिल्ह्याच्या विकासाचं जे स्वप्न तुम्ही आम्ही पाहिलं ते पूर्ण करण्याची वेळ आता आपल्या तुमच्या हातात आलेली आहे. पैशाच्या भरोशावर, भ्रष्टाचाराने कमवलेल्या पैशाच्या भरोशावर लोकांना विकत घेऊ आणि त्यांचं मतदान आम्ही करून घेऊ, हे फक्त महायुतीच्या लोकांच्या मनामध्ये आहे. भ्रष्टाचाराचे सगळे आयाम म्हणजे अगर देशातल्या सगळ्या राज्याची स्पर्धा भ्रष्टाचाराची लावली तर महाराष्ट्र एक नंबरमध्ये येईल. मोठ्या प्रमाणात तुमच्या आमच्या घामाचा पैसा लुटण्याचं पाप या फडणवीसांनी एकनाथ शिंदेच्या आणि अजित पवारांच्या सरकारने केलं. त्यांचे बगल बच्चे ज्यांनी काँग्रेसच्या भरोशावर एकदा नाही दोनदा मुख्यमंत्री झाले, मुख्यमंत्र्याच्या नंतर मंत्री झाले, आता असं होत नाही पण झाले.
पण नुसतं सत्ता आमच्याजवळ पाहिजे. आणि त्या माध्यमातून जे साखर कारखाने होते ते साखर कारखाने संपवले, 2 कारखाने विकले आणि मग मला जेलमध्ये जावं लागणार नाही म्हणून हात मिळवणी केली. काँग्रेसच्या संकटाच्या काळामध्ये काँग्रेसला वाऱ्यावर सोडलं आणि जेलमध्ये जावं लागलं नाही म्हणून तिकडे हात मिळवणी केली आणि 150 कोटी रुपये साखर कारखान्याच्या नावाने घेतली, सरकारच्या तिजोरीतून काढले. जीएसटीच्या माध्यमातून जो तुमच्या घामाचा पैसा सरकारच्या तिजोरीत जातो ते 150 कोटी या शहरातल्या एका माणसाच्या घरी आले. तुम्हाला माहित आहे तो माणूस कोण आहे? नाव घ्यायला लागेल का? त्याचं नावच घ्यायचं नाही आता, बिना नाव घेतल्यानंच मारायचं. आणि म्हणून तुम्हाला सांगतो की आज खऱ्या अर्थानं तुमच्या सर्वसामान्यातलं नेतृत्व सत्तारभाई महापौर राहिले. शहराच्या विकासासाठी त्यांनी प्रयत्न केला आणि प्रामाणिक. आमच्या अण्णा आमदार म्हणून या ठिकाणी अर्ध्या रात्री त्यांना फोन करा, दवाखान्यात असो कुठं असो कुणाच्या सुखदुःखात सामील झाले. सर्वसामान्याचं नेतृत्व, कारण की त्यांच्या घरामध्ये जायला काहीच नाही, त्यांच्या घरामध्ये तो तुम्हाला जाण्याची संधी पण नाही, त्यांच्या संस्थेमध्ये पण जाण्याची संधी नाही. तिथं तो एक बिना केसाचा माणूस मोठ्या मोठ्या डोळ्याचा तो लावला राहते, तो उभा राहते आणि तोच तुम्हाला बाहेरून हाकलून लावतो. आणि म्हणून ह्या सगळ्या परिस्थितीचा बदल आणि नांदेडच्या विकासाची जबाबदारी डॉक्टर माधवराव केळाकर साहेब आपण दोघं घेऊ. रवींद्र चव्हाण असतील, अण्णा असतील, आमचे सत्तार भाई असतील, या जिल्ह्यातले सगळे महाविकास आघाडीचे आमदार असतील, आपण सगळे घेऊ आणि आमच्या या नांदेड जिल्ह्याला विकासाच्या झोतामध्ये आणण्याचं स्वप्न तुमचं आमचं ते पूर्ण करण्याचा विश्वास नाना पटोले म्हणून मी या ठिकाणी आपल्याला देतो आहे. खरं तर लाडकी बहीण योजना आणली लोकसभेमध्ये, दारुण पराभव या लोकांचा झाला. या भ्रष्टाचारी शिवद्रोही महाराष्ट्रद्रोही सरकारचा पराजय झाला आणि त्या धाकानं लाडकी बहीण योजना आणली. 1,500 रुपये आमच्या भगिनींना दिले आणि 1,500 रुपये एकीकडे देत असताना ऐन सणासुदीच्या काळामध्ये सगळ्या गोष्टीची महागाई वाढवली. 1,500च्या जागी तुमच्या खिशातून 5,000 रुपये या लोकांनी काढले, या बैमान भावांनी.
काल आमचे नेते राहुल गांधीजी, काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे साहेब, उद्धव साहेब ठाकरे, शरद पवार साहेब या सगळ्यांच्या साक्षीनं या राज्याच्या जनतेला 5 गॅरंटी देण्याचा निर्णय घेतला. गॅरंटीज नाही तर वचन. बाजूच्या तेलंगणामध्ये राहुल गांधींनी जे काही वचन दिलं होतं, जे गॅरंटी दिली होती ते पूर्ण झाली. कर्नाटकमध्ये दिलं ते कर्नाटकच्या गॅरंट्या पूर्ण करण्याचं काम झालं आणि सुरू आहेत योजना. पण नरेंद्र मोदीने सांगितलं की मुझे प्रधानमंत्री बनाओ बहनों भाइयों, काला धन लाऊंगा और 15 लाख रुपए तुम्हारे खाते में डालूंगा. टाकलं का तुमच्या खात्यात? 2 कोटी युवकांना दरवर्षी नोकऱ्या देऊ. महाराष्ट्रच नाही तर देशाला बेरोजगारांचा देश निर्माण करून टाक. शिकलेले मुलं मुली त्यांचं आयुष्य अंधकारमय टाकलं. जीएसटी सारखा कायदा आणून बाबासाहेब आंबेडकरांचं आर्थिक धोरण बदलून मोठ्यांकडून पैसे घ्यायचे आणि शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवायचं हे काम बाबासाहेब आंबेडकरांचं आर्थिक धोरण होतं. पण भाजप नरेंद्र मोदीच्या सरकारनं बाबासाहेब आंबेडकरांचं आर्थिक धोरण बदलून त्यांनी जीएसटी आणला आणि तुमच्या गोरगरीब माणसाच्या हातावर कमावणाऱ्या खाणाऱ्या लोकांकडून पैसे गोळा करून देशातल्या श्रीमंत माणसाच्या मूठभर लोकांच्या घरी पैसे पाठवले. ते रोज श्रीमंत होत चालले. कोरोना सारख्या काळामध्ये तुम्ही आपल्या घरी, सरकार आपल्या घरी, पण या देशातले मूठभर लोक रोज श्रीमंत होत चालले. जसं नोटा छापायची मशीन त्यांच्याच घरी गेली होती, त्यांची श्रीमंती वाढायला लागली आणि आमच्या देशातली लोक उपाशी मरायला लागली. बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये जी लोकशाही दिलेली आहे ते फक्त काही मूठभर लोकांसाठी नाही दिलेली. या देशातला प्रत्येक माणूस त्याला जगण्याचा अधिकार, त्यालाही चांगलं घर राहायला पाहिजे, त्यालाही 2 टाइम खायला पाहिजे, त्याच्याही मुलाबाळाच्या हाताला काम मिळालं. पण या भाजपच्या व्यवस्थेनं या देशातली व्यवस्था संपवून बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान संपवून मनुस्मृती आणण्याचं काम सुरू केलं. मनुस्मृतीचा अर्थ असा होतो की आर्थिक कमजोर करा सगळ्यांना आणि त्याला शिक्षणापासून दूर करा. महाराष्ट्रातल्या जिल्हा परिषदच्या शाळा बंद करायचा सरकारने निर्णय केला. 15,000 शाळा आता बंद करायच्या दारेवर. चुकून यांचं सरकार आलं तर राज्यातल्या 15,000 शाळा दुसऱ्या दिवशी बंद होणार. हा नाना पटोले एका छोट्याशा गावात हा जिल्हा परिषदच्या शाळेत शिकलेला आहे. माझ्यासारखे असंख्य लोक इथं बसलेले तेही जिल्हा परिषद शाळेत शिकलेले. गावात शाळा नसती तर आम्ही नांदेडमध्ये येऊ शकलो नसतो. सगळ्या शाळा बंद करायच्या, गोरगरिबांच्या पोरांसाठी शिक्षण नाही.
त्यांच्या हातात रोजगार नाही आणि आमचा सगळा समाज आर्थिक कमजोर करायचा, शैक्षणिक कमजोर करायचा आणि याला गुलामगिरीमध्ये टाकायचं आणि मनुस्मृती आणायची आणि बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान संपायचं, हे धोरण भाजपचं. आणि म्हणून राहुल गांधीजी सातत्यानं आपल्याला सगळ्यांना सांगतात की आम्हाला संविधान वाचवणं हे आमचं पहिलं ध्येय आहे. संविधान संपलं, तुमचं आमचं काम संपलं, तुम्हाला आम्हाला कोणी विचारायलाही तयार राहणार. आणि म्हणून या मनुस्मृतीची व्यवस्था, जी मानसिकता आहे, जी भाजपची आहे, या भारत चलाओ पार्टीची आहे, हे संपवण्याचं काम तुम्हाला आम्हाला सगळ्यांना करायचं आहे. म्हणून ही निवडणूक आमच्यासाठी ऐतिहासिक. जे नरेंद्र मोदी तिथं आज सत्तेमध्ये बसलेले आहेत, त्यांची खुर्ची खाली करणं हे आमचं ध्येय आहे. कारण की तिथूनच सगळी यंत्रणा चालते. जो कोणी बोलेल त्याला ईडी, जो कोणी बोलेल सीबीआय, आणि जे काही भ्रष्टाचारी लोक असतील, तुमच्या नांदेडचा एक माणूस भ्रष्टाचारानं लथपथ होता, जेलचा धाक दाखवला, गेला भाजपमध्ये, 150 कोटी तुमचे उलटे घेऊन गेले. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं की आता हुकुमशाही, हिटलरशाही या देशामध्ये सुरू करण्याचं काम या लोकांनी केलं. लोकशाही संपवण्याचं काम हे लोक करतात. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये आता लोकांना देण्याचं, गरिबांना देण्याची एक मोहीम आता महाविकास आघाडीने केली. तुम्हाला दर महिन्याला 3000 रुपये आमच्या भगिनींना देण्याचा निर्णय आम्ही करतो. 1500 रुपये हे देतात, आम्ही 3000 देणार आणि महागाई कमी करणार. तुमच्या मुलाबाळांना नोकऱ्या नाहीत, नोकऱ्या देणं तर आमचं दायित्व आहे. राज्यामध्ये जेवढ्या सरकारी नोकऱ्या आहेत या सगळ्या सरकारी नोकऱ्या एमपीएससीच्या माध्यमातून भरल्या जातील, यांच्या पवित्र पोर्टलातून नाही. 1000 रुपये द्यायचा ना पेपर लीक करायचा हे धंदा नाही. जे कोणी असेल, त्याचं रिझर्वेशन असेल, त्याचं हुशार मुलं मुली असतील, त्याला सगळ्यांना नोकऱ्या आम्ही एमपीएससी मध्ये देऊ आणि सगळ्या जागा भरू. ज्याला नोकऱ्या नाही देऊ शकलो त्याला 4000 रुपये महिना देऊ. राज्यभर फिरायसाठी बस तुम्हाला मोफत राहील महिलांसाठी. सगळ्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं जाणार 3 लाखापर्यंतच, प्रोत्साहन 50,000 रुपयाचं दिलं. आरोग्याचा सगळ्यात मोठा प्रश्न आमच्या सगळ्यांसमोर आहे. आरोग्याचा प्रश्न असा आहे की दवाखान्यात माणसं सरळ जातात आणि आडवे होऊन निघतात, कारण की पैसा नाही, औषध घ्यायला पैसा नाही, ऑपरेशनला पैसा नाही. आणि म्हणून आम्ही याच्यामध्ये निर्णय केला काल की 25 लाख रुपयापर्यंतचा सगळा खर्च हे राज्य सरकार करेल. तो कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे हे न बाळगता त्याला औषध सुद्धा मोफत देण्याचा निर्णय आम्ही केलेला आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो, जनतेचं सरकार, लोकांच्या हिताचं सरकार, गोरगरिबाच्या हिताचं सरकार, शेतकऱ्यांच्या हिताचं सरकार, या महाराष्ट्रामध्ये छोट्या व्यापाराचं सरकार, या उद्योगपत्यांचं जे सरकार आज महाराष्ट्रात बसलेलं आहे, त्या सरकार उचलून लावण्याचा संकल्प आपल्याला करायचा. तुमचे पैसे तुमच्याजवळ आले पाहिजेत, या मूठभर उद्योगपत्यांच्या घरी नाही. आणि म्हणून हा संकल्प आपल्यासाठी आहे. सत्तार भाईला आनंद आहे की या मुसलमानाला दिला. मी कोणत्या जाती धर्माचा मानत नाही. प्रत्येक जातीला, प्रत्येक धर्माच्या लोकांनाही सुद्धा नेतृत्व करायची संधी मिळाली पाहिजे. मला माहित आहे की मी धनगरांना संधी देऊ शकलो, मला माहित आहे की अण्णाभाऊ साठेच्या अनुयायांना मी या राज्य जिल्ह्यामध्ये संधी देऊ शकलो. अशा असंख्य जाती आहे, पण मी त्याही जातीला सरकार आल्यानंतर सगळ्यांनाच नेतृत्व करायची, कारण की त्या समाजाच्या लोकांचा आवाज हा सरकार दरबारी गेला पाहिजे, त्या समाजाला न्याय मिळाला पाहिजे, ही भूमिका आमची आहे. आणि म्हणून ही जनतेचं सरकार, लोकांचं सरकार, लोकांनी लोकांसाठी करणारं सरकार, जे बाबासाहेब आंबेडकरांची भूमिका, ती भूमिका घेऊन चालण्याचं काम महाविकास आघाडी करेल. काही लोक उभे आहेत, आमचे पण फोटो लावून टाकले. कुठल्याही भानगडीत पडू नका. ही वेळ त्याच्यासाठी नाहीये, विभाजनाची वेळ नाहीये. आमच्या अण्णाभाऊच्या, आमच्या अण्णाच्या विरोधात हैदराबादच्या एका नेत्यानं फॉर्म भरून टाकला, मताचं विभाजन करायला निघाले. तो योगी येतो, तो म्हणतो की काय म्हणतो, बटेगे तो कटोगे. मला वाटतं की साला याचं रक्त तपासलं पाहिजे या लोकांचं, याचं कोणतं रक्त आहे मला कळायला कारण नाही. सगळ्या लोकांचं रक्त एकच आहे, लाल. कोणाचं वेगळं वेगळं आहे का? वेगळं वेगळं रक्त नाही आहे ना, त्याचं रक्त तपासावं लागेल ह्या अशा लोकांचं. बटेंगे तो कटेंगे. अरे कोरोनामध्ये आम्ही लोक रस्त्यावर होतो, हे लोक तर घरात होते मरण्याच्या भीतीनं. अहो त्यावेळेस तो कुठल्या धर्माचा जातीचा माणूस पाहिला नव्हता, त्याला रक्त लागत होतं. त्यावेळेस आम्ही ते जात धर्म नव्हतो पाहत, तो दलित आहे, आदिवासी आहे का मुस्लिम आहे का हिंदू आहे हे पाहिलं जात होतं का? आणि आता बटेंगे तो कटेंगे. आला कोरोना यांनीच आणला नरेंद्र मोदीनं, आणि ते वॅक्सिनेशन दिलं, त्याच्यामुळे तुम्हाला दम्याची शिकायत सुरू झाली की नाही? हातपाय दुखतात का नाही? लोक केव्हा मरतील काही गॅरंटीच नाही. जवान जवान लोक मरतात. हे डॉक्टर साहेब आहेत इकडे, माहित आहे यांना, दोन डॉक्टर आहे, बजादी आहे आमचा.
हात पाय दुखतंय, गुडघे दुखतंय का नाही? आता पहिले होता का असं? अटॅकनं मरतात लोक, ब्रेन हेमरेज होत आहे. आणि डॉक्टरांनी संशोधन केलं, ते मोदीनं दिलेलं वॅक्सिनेशन जे आहे त्याच्यामुळे चाललं कार्यक्रम. म्हणजे लोकांना कोरोना आणायचा आणि वरून, मी म्हणत नाही, सायंटिस्टनी काढलेला विषय आहे, नाहीतर टीव्हीवाले म्हणतील की मोदीनं कोरोना आणला, नाना पटोलेने सांगितलं. वॅक्सिनेशन दिलं. सुप्रीम कोर्टामध्ये एका घरचे 3 मुली मेल्या, श्रीमंत होते, ते सुप्रीम कोर्टात गेले आणि सुप्रीम कोर्टामध्ये जाऊन त्यांनी जो काही पोस्टमॉर्टम रिपोर्ट आला त्याच्या आधारावर सुप्रीम कोर्टामध्ये सांगितलं की या वॅक्सिनेशननी आमच्या तरुण मुली मेल्या. सुप्रीम कोर्टाने केंद्र सरकारला म्हणजे नरेंद्र मोदीला नोटीस पाठवलं आणि नोटीस पाठवल्यानंतर नरेंद्र मोदीनं सांगितलं की आमचं त्या वॅक्सिनेशनशी घेणं देणं नाही. मग फोटो कोणाचा आहे? फोटो कोणाचा आहे ते? आणि मग लिहिते का की आमचं काय घेणं देणं नाही? आता त्या पुण्याची कंपनी होती ना,
सिमेंट, सिमेंट, सिमेंट,
त्या आदर पुण्यावाल्याची, त्या कंपनीवाल्याच्या मागं तो या देश सोडून पळाला लंडनमध्ये. आणि माणसं मरतात कुठले? आपल्या देशातले. आणि फोटो कोणाचा? म्हणजे सांगायचं तात्पर्य असं की या देशामध्ये या पद्धतीनं देशाचा प्रमुख माणसाची जबाबदारी असते की ते वॅक्सिनेशन बरोबर आहे की नाही, वॅक्सिनेशन बरोबर आहे की नाही, याच्यापासून काही हानी होईल का काय, ठरवली त्यांनीच. औषधं कोणत्या घ्यायच्या त्या त्यांनी सांगायचं. आणि त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की आता आपण दिवे पेटवा, कोरोना जाईल. आता मेडिकल सायन्समध्ये दिवे पेटवल्यानं बिमारी जात असेल तर डॉक्टरांची गरजच काय? मग वाजले थाट वाजवा. मी लहान असताना लहानपणात एक गोष्ट सांगतो. माझी आई, कारण की आई असं एक देवाने रूप बनवलेलं आहे की आपल्या मुलावर फार प्रेम करते, लहान मुलावर आपल्या, आणि त्या इतकं प्रेम करते की काही असेल त्याला गरम जेवण देते, कारण की ती आई आहे. तर त्यावेळेस आम्ही लहान असताना काही असे सिमेंटच्या डांबराचे रस्ते नव्हते, मातीचेच रस्ते होते. तर खेळायचो आम्ही लोक, खेळायचो तर मातीने हात भरायचे. आई म्हणजे हात धुवून ये आणि ताट घेऊन बस तिथपर्यंत, मी तुला गरम पोळी देतो. ती पोळी बनवायला लागायची, मी ताट वाजवून घ्यायचो. तर माझ्या आईला द्यायची लाटण्यानं, म्हणले रे ताट वाजवू नको, अवदसा येते घरी.
आणि यानं पूर्ण देशालाच आणली का नाही अवदसा, आली का नाही अवदसा? माझ्या माया इथं बसलेल्या आहेत, आल्या का नाही अवदसा? आणि मग अशा अवदसा आणणाऱ्या पार्टीला मतदान करणार? करणार? जे लोक जाती धर्मामध्ये भेद निर्माण करतात अशा भाजपला मतदान करणार? देश तोडणाऱ्या लोकांना महाराष्ट्र गहाण गुजरातला ठेवणाऱ्या भाजपला मतदान करणार? ज्यांनी उद्धव साहेबांची पार्टी तोडली, शरद पवारांचं घर फोडलं, अशा व्यवस्थेला तुम्ही मतदान करणार? महाराष्ट्राचं राजकारण गलिच्छ केलं अशा भाजप, एकनाथ शिंदे, अजित पवाराला आता गाडण्याची वेळ तुमच्या हातात आली आणि पंजा याला निवडून देण्याची वेळ तुमच्या हातात आली. मी पुन्हा आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि येत्या 20 तारखेला आपण सगळ्यांनी लोकसभेचा आमचे बंडू यांच्या, रवींद्र चव्हाण यांच्या पंजा या चिन्हाला आणि आमच्या सत्तारभाई यांच्या पंजा या चिन्हाला आणि मोहन अण्णा यांच्या पंजाला दक्षिणमध्ये 1 नंबर नाही, मोहन अण्णा 2 मध्ये आहे. तुम्ही असं गफलत करू नका. हे इकडे बदमाश लोक आहे, तिकडे आमच्या भोकरमध्ये आपल्या उमेदवाराच्या नावाचे 2 माणसं उभे करून टाकले, इतके बदमाश लोक आहेत तिकडे. हा इकडे तसं म्हणून गफलत नाही, पंजाला पाहायचं ना मत मारायचं. आणि मी मगाशी सांगत होतो की महाराष्ट्रात नव्हे तर देशात इतिहास घडवला की देगलूर नाक्यामध्ये 100% मतदान लोकसभेमध्ये वसंतराव चव्हाण साहेबाला केलेला होता. त्याचप्रमाणे ही स्थिती महाराष्ट्र आता नांदेडनी पुनरावृत्ती करावी आणि बहुमतानं पंजा या चिन्हाला निवडून पाठवावं अशी मी विनंती करतो. आमच्यासोबत गणेश कोकाटे यांचाही आता प्रवेश आता केला जातो आहे. मी त्यांचं मनापासून त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो. त्यांच्याबरोबर आलेल्या सगळ्या तरुण मित्रांचं मी स्वागत करतो. धन्यवाद.
धन्यवाद भाऊ. यानंतर महेशभाऊ देशमुख व यांच्या वतीनं एक सामूहिक सत्कार होईल.
हे झालं आता 10 वाजले, 10 वाजले.
सामूहिक सत्कार होईल, त्यानंतर कार्यक्रमाची सांगता या ठिकाणी होईल. या ठिकाणी काही निमित्त आहे.
अरे 10 बज गया, चलो. हे माईक बंद करा, माईक बंद करा देशमुख, माईक बंद करा.
थोड़ा ऐसा साइड में आ जाओ सब, थोड़ा ऐसा साइड में आओ सब, सब साइड में आओ, एक साइड में आओ भाई, एक साइड में आओ, एक साइड में आ जाओ. एक
अरे नीचे नीचे, सामने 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 ले सामने.
अरे भाई बस अन्ना कहाँ है? अन्ना, अन्ना
अरे हाँ सामने ले, सामने दे.
हार सामने लो ना,
लाओ.
हार सामने लो ना.
आपण या ठिकाणी काही नियुक्ती आहेत.
अरे सामने काय को? हाँ, ठीक.
ओबीसी विभागाचे शहर अध्यक्षपदी संतोष सुखदेव पानभुले यांची नियुक्ती होईल.
चला.
चलो.
त्यानंतर तालुका अध्यक्षपदी, विधानसभा तालुका अध्यक्षपदी महेंद्र नरवडे मुरलीकर यांची नियुक्ती होईल.
चला चला चला.
युवक काँग्रेसच्या वतीने
बंद करा, बंद करा माईक.
वरच ठेवलं, वरच ठेवलं मीटिंग वर सामने.
झालं.
राहुल गांधी संघर्ष करो.
तो वो भी जिल्हाध्यक्ष नियुक्ती आहेत. निकलने का साहेब.
उनको जान दो, भाऊ को जान दो ना, भाऊ को जान दो.
चला चला.
ऐसा ऐसा बहुत गाड़ी इधर है, अन्ना गाड़ी में बिठा.
जिल्हाध्यक्ष ओबीसी सेल.
या ठिकाणी सामूहिक सत्कार होत आहे.
अन्ना गाड़ी, गाड़ी इधर है, इधर है.
महेशभाऊ देशमुख व त्यांच्या सर्व मित्रपरिवाराच्या वतीने अनवर अहमद, माणिक देशमुख, सय्यद असलम, सरवर खान, संदीप देशमुख, दिलीप भाई, शिव भालेराव, किरण जाधव, रत्नाकर जोंधळे, अजय येडके.
चलो थोड़ा थोड़ा साइड में आओ जाओ.